नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती सांगणार आहे असे पावडरची की ज्या पावडरमुळे आपल्या कांदा पीक साठवणुकीसाठी आपल्याला अडचण येणार नाही, सड होणार नाही आणि विशेष म्हणजे बॅक्टेरियल किंवा फंगल हे जे काही इन्फेक्शन आपल्या कांद्याला लागतं ज्याच्यामुळे आपला कांदा सडतो. खास करून ज्यावेळेस आपण हार्वेस्टिंग करतो त्यावेळेस कांदा तर आपला पूर्णपणे 100% चांगला असतो, पण तो ज्यावेळेस आपण चाळीमध्ये भरतो तर अशा वेळेस चाळीमध्ये काही महिने राहिल्यानंतर 3 महिने, 4 महिने किंवा 6 महिने या कालावधीमध्ये आपल्या कांदा पिकाला सड लागते. आणि मग आपण म्हणतो की कांदा ज्यावेळेस आपण भरला तर हार्वेस्ट केला त्यावेळेस तर चांगला होता, मग चाळीत टाकल्यानंतर कसं काय सडला? तर फंगल आणि बॅक्टेरियल जे काही इन्फेक्शन वाढतं किंवा जी काही क्रिया या कालावधीमध्ये घडते यामुळे आपला कांदा सडतो. तर ही सड होऊ नये किंवा ही सड टाळता यावी याच्यासाठी आपल्याला काय उपाययोजना करायची आहे याचीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर जे शेतकरी आपल्या Green gold Agri चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल प्रेस करा, म्हणजे आलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, उन्हाळी कांदा आता काढून झालेला आहे किंवा काहींची काढणी चालू आहे, जसं की तुम्ही मागे पाहताय आपली काढणी चालू आहे, पण काही शेतकऱ्यांची काढणी बाकी असू शकते, काढणी चालू असेल किंवा झालेला असेल. पण आता याच्यानंतर काढणी झाल्यानंतर आपण खास करून काय करतो की शेतामध्येच डिपो लावतो आणि त्याच्यावर आपली पाट टाकून तो कांदा आपण झाकून ठेवतो. का? तर त्याचा कलर वाढवावा याच्यासाठी. पण यानंतर जर मार्केट चांगलं मिळालं तर हाच कांदा आपला मार्केटमध्ये जातो आणि जर हा कांदा म्हणजेच या कांद्याला जर रेट मिळाला नाही तर हा कांदा आपला शेतकरी चाळीमध्ये साठवून ठेवतो. चाळीमध्ये साठवून ठेवताना आपल्याला काहीतरी उपाययोजना करावी लागते की ज्यामुळे आपला कांदा जो आहे हा सडला नाही पाहिजे. कारण कांदा पिकवणारा हा शेतकरी आणि त्या कांद्याची किंमत शेतकऱ्यांपेक्षा दुसरं कुणीही समजू शकत नाही. तर कांदा साठवणुकीसाठी मी तुम्हाला फक्त 2 पावडर सांगणार आहे, ज्या पावडर पूर्णपणे ऑर्गॅनिक आहेत, चांगले आहेत, इफेक्टिव्ह आहेत आणि विशेष म्हणजे शेतकरी सांगतील की याचे अनुभव काय आहेत. तसेच या 2 पावडरीपैकी तुम्ही कोणती पण एक जर वापरली असेल तर तुम्ही तुमचा अनुभव कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की तुम्हाला याच्यामुळे किती फायदा झाला, काय फायदा झाला, कधी झाला आणि ह्या पावडरबद्दल तुम्हाला मत काय वाटतं, वापरायला पाहिजे की नाही वापरायला पाहिजे. तर सविस्तर माहिती अशी की या ठिकाणी मी तुम्हाला 2 पावडर सांगणार आहे, ज्याच्यामध्ये एक आहे सह्याद्री बायोटेक नाशिक म्हणजे येवल्याची कंपनी आहे, त्यांचा आहे डिफेंडर या नावाने आणि दुसरं म्हणजे डेसिकेटर. या दोन्हीही पावडर जे आहेत अगदी मिळत्याजुळत्या आहेत, बनवल्या गेलेल्या आहेत ऑर्गॅनिक पद्धतीने, म्हणजे याच्यामध्ये कोणताही केमिकल कॉम्पोनंट किंवा केमिकल कंपाऊंड हा तुम्हाला याच्यामध्ये दिसणार नाही. आता बऱ्याच वेळा काय व्हायचं की पहिल्या सुरुवातीच्या कालावधीमध्ये लोक काही ठिकाणी बुरशीनाशक वापरायचे किंवा काहीतरी वेगळं पावडर वापरायचे किंवा रासायनिक पावडर वापरायचे की ज्याच्यामुळे कांदा साठवता येईल. पण आता तसं न करता अगदी ऑर्गॅनिक पद्धतीने किंवा ऑर्गॅनिक पावडर म्हणा किंवा नॉन केमिकल पावडर म्हणा की जे आपण वापरून आपला कांदा निवांतपणे ठेवू शकतो. तर आता ही पावडर जी आहे तर याचं प्रमाण जे आहे साधारणतः 50 क्विंटलसाठी 5 किलो पावडर आपल्याला वापरायची कशी, तर ज्यावेळेस आपल्याला चाळ भरायची आहे, जर तुमच्या चाळीला छोटी म्हणजे एकदम 1x1पेक्षा कमी किंवा 1x1 जर जाळी असेल तर या जाळीमध्ये एक पहिला थर आपला कांद्याचा टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला ती पावडर शिंपडायची आहे. व्यवस्थित पूर्ण शिंपडून अधूनमधून कांद्यामध्ये सुद्धा टाकायची. लक्षात घ्या, 50 क्विंटलसाठी 5 किलो पावडर ही आपल्याला लागते. आता याची किंमत काय असेल तर साधारणतः 280 रुपयापासून 350 किंवा जास्तीत जास्त 400 रुपयापर्यंत आपल्याला ही 4 किलो पावडर मिळते. अगदीच मार्केटमध्ये वेगवेगळे रेट तुम्हाला नक्कीच पाहायला मिळतील. पण ह्या दोन पावडर ज्या आहेत, ज्याच्यामध्ये पहिली आहे डिफेंडर आणि दुसरी आहे डेसिकेटर, या दोन्हींच्या माहितीसाठी तुम्हाला फोटो व्हिडिओ तर व्हिडिओमध्ये दिलेलेच आहेत, ते तुम्ही पाहून तुमच्या कोणत्याही जवळच्या कृषी सेवा केंद्रामध्ये जाऊन मागणी करू शकता, जी तुम्हाला कुठेही अवेलेबल होते. आणि ज्या ठिकाणी कांदा पट्टा आहे त्या ठिकाणी तर सांगायची गरज नाही आहे, ह्या दोन पावडर खूप जास्त फेमस आहेत आणि शेतकरी चांगले वापरतात. आणखीही मार्केटमध्ये वेगवेगळ्या नावाने पावडर आहेत ज्या सेम कंटेंटमधून बनवले जातात किंवा सेम प्रोसेसने बनवलेले आहेत, ज्या आपल्याला कांदा साठवणुकीसाठी वापरता येतील. आता याच्यामध्ये आणखी काय बदल करता येऊ शकतो तर शक्यतो पाण्याचा आणि आपल्या चाळीचा संपर्क होऊ देऊ नका. आता नॉर्मली हे काय कोणत्या शेतकऱ्याला सांगायची गरज नाही आहे आणि प्रत्येकाकडे ज्या शेतकऱ्याकडे चाळी आहे तो शेतकरी प्रॉपर कांदा उत्पादक शेतकरी आहे, त्यामुळं ह्या गोष्टी काही सांगण्यासारख्या आहेत मला तरी असं वाटत नाही. पण तरीसुद्धा ह्या पावडर ज्या आहेत तर ऑर्गॅनिक आणि प्रॉपर तुम्ही सड होऊ नये याच्यासाठी वापरू शकता. प्रमाण सांगितलेलंच आहे, 50 क्विंटलसाठी फक्त 5 किलो पावडर ही आपल्याला वापरायची आहे. डेसिकेटर आणि डिफेंडर या दोन पावडर तुम्ही ज्यामध्ये वापरू शकता. आणि विशेष म्हणजे हे वापरल्यानंतर आपल्याला फायदा काय होणार आहे, सगळ्यात पहिलं तर जे काही जी प्रक्रिया घडते बुरशीमध्ये असेल किंवा बॅक्टेरियामध्ये असेल की त्यांचं प्रजनन होत असेल किंवा त्यांची क्रिया होत असेल आणि त्याच्यानंतर त्यांचा मारा जो आहे आपल्या कांदा पिकावर होतो, बाहेरच्या हवेमधून सुद्धा आतमध्ये येऊ शकतात किंवा एखादा कांदा सडलेला असेल, एखादा कांदा इन्फेक्टेड असेल त्याच्यातूनही दुसऱ्या कांद्यासारखं होऊ शकतं, दुसऱ्या कांद्याला इन्फेक्शन होऊ शकतं. मग हे इन्फेक्शन रोखण्यासाठी ही पावडर आहे जी इतर बुरशी असेल किंवा बॅक्टेरिया असेल यांचं अटॅक होणं किंवा असं म्हणूयात की जी काही प्रक्रिया त्यांच्यामध्ये होत असते या प्रक्रियेला थांबवण्याचं काम या पावडर करतात. आणि यामुळं काय होतं की जो कांदा आपला नॉर्मली 2 महिने 3 महिने टिकतो किंवा 4 महिन्यामध्ये खूप जास्त सडायला सुरू होतो, हा तुमचा कांदा 4 महिने 6 महिनेसुद्धा आरामशीर टिकू शकतो आणि त्याच्यासाठीच या आपल्याला दोन या पावडर वापरायच्या आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.